जळगाव जिल्ह्यातील किनोद गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते. एक विवाहिता आपल्या राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली होती. गायत्री ज्ञानेश्वर कोळी असं विवाहितेचं नाव होतं. तिला गळफास घेतलेल्या अवस्थेत जळगावच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. पण गायत्री यांच्या माहेरच्या मंडळींना जेव्हा ही बाब कळाली, तेव्हा त्यांनी गायत्री यांच्या मृत्यूला त्यांच्या सासरच्या मंडळींना जबाबदार ठरवलंय. त्यांच्या सासू आणि नंदेने त्यांचा छळ केल्याचा आरोप करण्यात आलाय. पण गायत्री यांच्यासोबत नेमकं काय घडलं? त्यांच्या मृत्यूची सुई त्यांच्या सासरच्या मंडळींवर कशी आली? यात आणखी एक अँगल काय? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. जळगाव जिल्ह्यातील किनोद नावाचं गाव. इथे ज्ञानेश्वर कोळी हे आपली पत्नी गायत्री, मुलगा ध्रुव, मुलगी नियती, वडील भास्कर आणि आई मालूबाई कोळी यांच्यासोबत राहत होते. ज्ञानेश्वर याचा भाजीपाल्याचा व्यवसाय होता, तर पत्नी गायत्री या शिवणकाम करून संसाराला हातभार लावत होत्या. सर्व काही व्यवस्थित सुरू असल्याचं दिसत होतं. पण याच दरम्यान 1 मे 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास गायत्री या आपल्या घरात गळफास घेतलेल्या आढळून आल्या. त्यांना तातडीने जळगावच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सुरुवातीला ही फक्त एक आत्महत्या वाटत होती, पण जेव्हा गायत्री यांच्या माहेरच्या लोकांना ही बाब कळाली, तेव्हा एक धक्कादायक बातमी समोर आली. गायत्री यांच्या माहेरच्या मंडळींनी त्यांचे पती, सासू सासरे आणि नंदेवर गंभीर आरोप केले, ज्यानंतर गायत्रीच्या सासरचे सर्व मंडळी हे फरार झाले. गायत्री यांच्या बहीण प्रियंका कोळी यांनी जळगाव तालुका पोलीस स्थानकात गायत्रीच्या सासरच्या मंडळींविरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार त्यांचे पती ज्ञानेश्वर कोळी, सासू मालूबाई कोळी, ननंद अर्चना कोळी, सासरे भास्कर कोळी यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 108, 85, 308 आणि कलम 351(2) या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच जळगाव पोलीस त्यांचा शोध देखील घेत आहे. पण गायत्री कोळी यांच्या मृत्यूवर वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. त्यात बातम्या आणि समाज माध्यमांवर जी चर्चा सुरू आहे त्यानुसार बोलायचं झालं तर 1 मे रोजी गायत्री या नियमितपणे आपल्या घरी स्वयंपाक करत होत्या. पण यावर त्यांच्या सासू मालूबाई आणि ननंद अर्चना यांनी त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. आता वादाचं कारण काय, तर गायत्री यांना मासिक पाळी सुरू होती, त्यामुळे त्यांच्या सासूने त्यांना स्वयंपाकगृहात जाण्यास मनाई केलेली. पण गायत्री या स्वयंपाकगृहात गेल्या आणि त्यांनी स्वयंपाक देखील केला. त्यामुळे त्यांच्या सासू आणि नंदेने त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. या वादाचं रूपांतर पुढे हाणामारीत सुद्धा झालं. सासू मालूबाई आणि ननंद अर्चना यांनी गायत्री यांचा गळा आवळून त्यांचा खून केला. त्यानंतर त्यांचा मृतदेह साडीला लटकवून त्यांनी आत्महत्या केल्याचं दाखवलं. अशी सगळी चर्चा माध्यमांवर आणि समाज माध्यमांवर सुरू आहे. पण जेव्हा महाराष्ट्र भूमीने जळगाव पोलिसांशी संपर्क साधला आणि FIR ची कॉपी मागून घेतली, तेव्हा त्यामध्ये वेगळाच अँगल समोर आलाय. गायत्री यांच्या बहीण प्रियंका दिनेश कोळी यांनी जळगाव पोलीस स्थानकात या संबंधीची तक्रार दाखल केली आहे.
त्यात मासिक पाळीवरून वाद झाल्याचं कुठेही नमूद करण्यात आलं नाहीये. प्रियंका आपल्या फिर्यादीत म्हणाल्या आहेत की गायत्री कोळी यांना त्यांच्या सासरची मंडळी ही घरच्या बांधकामासाठी माहेरून पैसे आणण्यास दबाव टाकत होती. त्यासाठी गायत्री यांचा वारंवार शारीरिक आणि मानसिक छळ सुरू होता. त्यांनी आपल्या माहेरच्या मंडळींकडून सासरच्या मंडळींना पैसे देखील दिले होते, पण तरी सुद्धा गायत्रीच्या सासरच्या मंडळींनी त्यांना त्रास देणं काही सोडलं नाही. 1 मे 2025 रोजी दुपारी 1:30 गायत्रीला त्यांच्या सासरच्या मंडळींनी पुन्हा एकदा माहेरून पैसे आणण्यासाठी दबाव टाकला. ते गायत्री यांना शिवीगाळ आणि चापटा बुक्क्यांनी मारहाण करायला लागले. तसंच जोपर्यंत तू माहेरून पैसे आणत नाही तोपर्यंत मारत राहू, तुला सोडणार नाही अशी धमकी देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, असं प्रियंका कोळी या आपल्या फिर्यादीत म्हणाल्या. आता या गोष्टीचा जर विचार केला तर कुठेतरी असं दिसतंय की गायत्री कोळी यांना सासरच्या मंडळींकडून त्रास होत होता, पण मासिक पाळीत स्वयंपाक केल्यामुळे त्यांचा खून केला ही बाब कुठेतरी चुकीची असल्याचं दिसतंय. पण गायत्री यांना सासरच्या मंडळींच्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं ही बाब खरी वाटते, कारण त्यांच्या सासरची मंडळी ही फरार आहे, त्यामुळे शंकेला पालं फुटताय. आता यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.